Airoli Varta, आरसा समाजाचा.
विधानसभा मतदान जसं जसं जवळ येत चाललं आहे, तसा उमेदवारांच्या प्रचाराला गती मिळताना दिसत आहे. ऐरोली विधानसभा क्षेत्रात महायुतीचे उमेदवार गणेश नाईक यांनी प्रचारात आघाडी घेतली असून गणेश नाईक यांनी ऐरोली विधानसभा क्षेत्रात केलेल्या कामाची दखल घेत मतदार देखील गणेश नाईक यांनाच कौल देतील असं काहीसं चित्र दिसून येत आहे. 150 ऐरोली विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार गणेश नाईक यांच्या प्रचारार्थ ऐरोली जुना चिंचपाडा येथील प्रचार रॅलीत गणेश नाईक यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रभाग क्रमांक 7 आणि 8 समाजसेवक यल्लू शिंगे व समाजसेविका राखी शिंगे यांनी गणेश नाईक यांस शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी संपूर्ण चिंचपाडा परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करून चिंचपाडा परिसरातील नागरिकांनी गणेश नाईक यांचे स्वागत केले. तसेच ठिकठिकाणी महिला वर्ग गणेश नाईक यांचे औक्षण करत त्यांना विजयी शुभेच्छा देत होत्या. प्रचार रॅली यल्लू शिंगे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ आल्यावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन केले. या प्रसंगी युवा नेता संकल्प नाईक यांनी आपली उपस्थिती दर्शवली. तसेच माजी नगरसेवक नवीन गवते, भाजपाचे पदाधिकारी विरेश सिंग, सुरेंद्र पाल, चिंचपाडा परिसरातील स्थानिक महिला व पुरुष मोठ्या संख्येने गणेश नाईक यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
मनापासून महायुतीच्या उमेदवाराबरोबर मला पाठिंबा देण्यासाठी उत्सुक आहेत. लोकांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला सकाळी लवकर उठून कमलाच्या निशाणीचं बटन दाबून महायुतीला निवडून देण्याचं काम लोक करतील, हा विश्वास माझ्या मनात आहे.
माझं नाव येल्लू शिंगे, समाजसेवक, वार्ड क्रमांक 7 आणि 8 ह्या वार्डातला मी कार्यकर्ता आहे. ऐरोली विधानसभा महायुतीचे उमेदवार गणेशजी नाईक साहेब यांना आम्ही प्रचंड बहुमताने विजय करणार आहे. आज वार्ड क्रमांक 7 आणि 8मध्ये दादा रॅली प्रचार घेऊन आले. आमच्या वार्डातले कार्यकर्ते, महिला कार्यकर्ता, युवक कार्यकर्ते चांगले उत्सवाने आम्हाला प्रतिसाद भेटला आहे. नाईक साहेबांना आम्ही कुठल्याही कुठल्याही थरावर जाऊन आम्ही नाईक साहेबाला विजय करण्याचे आमचा प्रयत्न चालू आहे. आम्ही फटाके वाजवले, चांगले आमचे घोषणा झाले, आम्ही रोड शो केले, गल्ली गल्ली शो केले. रोड शो करून आम्ही चांगले एकदम लोकांचा आम्हाला चांगला एकदम रिस्पॉन्स भेटलेले आहेत सर्व गोष्टी. आणि इथलचे जे पहिलेचे जे दहशत होते आपल्या वार्डातले, तो दहशत आता तुटलेला आहे. आता दहशत पहिल्यासारखा राहिले नाही. आज तुम्ही लोक बघत असाल की आमच्या चिंचपाडा भागातील आज पब्लिक किती निघतो आणि किती बाहेर पडतो, दादांवर किती प्रेम करतात आणि दादांचा विकास आहे नाही मुंबईतला. लोकांचा इथं कुठल्याही नेत्याचा विकास नाही, फक्त लोक नाईक साहेबाच्या टीकावरती मतदान घ्यायला लागलेत. आणि नाईक साहेबांचा जो विकास आहे लोकांसमोर मांडलेला आहे. असं नाही की नाईक साहेब काय तर कुठल्या तर, आणि नाईक साहेब एकदम चांगले नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून त्यांना ओळखले जाते इथं. हा इथलचे जे उमेदवार जेवढे बी लोक आहेत ते उमेदवार लोकांचं म्हणजे काही सांगताच येत नाही की त्यांना काय करू शकतात आणि काय नाही. आणि आजच्या पिरियडला हा जो ऐरोलीमध्ये जो दहशत चालू आहे, लोकांचे दमदाटी देऊन मतदान घेणं, कार्यकर्त्याला उचलून घेऊन जाणं किंवा कार्यकर्त्याला कुठं तर दम देणं फोनवरती, हे गोष्टी चालू आहे. पण दमदाटीने यांना मतदान भेटणार नाही. आणि जे बी मतदान करणार आहेत सर्व गणेश नाईक साहेबांवर प्रेम करणारे लोक आहेत, ते मतदान करतील साहेब म्हणणार.
आमचे दादा नायक गणेशजी नाईक साहेब ते इकडे आले आमचे वार्ड क्रमांक 7 आणि 8 मध्ये. आम्हाला आमच्या म्हणजे महिलांमध्ये खूप उत्साह आहे ते आले म्हणून. आणि ही एक आपली ही एरिया आहे जी आपली दहशतवादीची एरिया आहे, पण इथलं ते आता 100 पैकी ते आता 10% दहशतवादी राहिले, 90% इथलं निघून गेले. ते आम्हाला त्याचा अभिमान आहे, कारण दादा हे येणार आहेत ते आम्हाला 100% माहिती आहे, ते येणारच येणार. आणि गल्ली गल्लीत गेले इथं 7 आणि वार्ड क्रमांक 7 आणि वार्ड क्रमांक 8 मध्ये, म्हणून इथं बायकांमध्ये, इथल्या महिलांमध्ये, आमचे सगळ्या जे पोरं आहेत, आपले जे महिला आहेत, सगळ्यांमध्ये खूप जास्त उत्साह आहे. म्हणून मी हे दोन शब्द बोलून मी पूर्ण करते.
महिलांमध्ये खूप छान उत्साह झाला, प्रत्येक ठिकाणी फटाक्यांचा आवाज आला आणि प्रत्येक महिला व हे सगळ्यांनी मिळून आम्ही त्यांचं स्वागत केले. गणेश नाईकांचा वार्ड क्रमांक 7 आणि 8 याच्यामध्ये आले आणि याच्या पुढे गणेश नाईक साहेब इथून निवडून येणार ह्याचं आम्हाला खूप अपेक्षा आहे. कारण काय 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 बायका आणि महिला घराच्या बाहेर काय येत नाही, कारण ते घाबरून एकमेकांना बोलतात की आम्ही जाणार नाही घराच्या बाहेर, हां का घाबरून येत नाहीत. त्याच्यामुळे यावेळेस ना खूप प्रचंड बहुमताने नाईक साहेब निवडून येणार ह्याच्यामध्ये आम्हाला खूप खूप अभिनंदन आहे.
सर्वप्रथम मी शिवा शिंगे या चिंचपाडा नगरातला एक स्थानिक नागरिक असून मी या ठिकाणी नाईक साहेबांचं माझ्या वतीने व माझ्या तमाम रहिवाशांच्या वतीने आम्ही नाईक साहेबांचं स्वागत खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. या ठिकाणी आज तुम्ही बघता, या परिवर्तनाची वेळ आहे. ही जी आहे ही खरी परिवर्तनाची वेळ आहे. आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांचं जे प्रेम आहे लोकांबद्दल आणि नाईक साहेबांबद्दल, लोकांसाठी आणि लोकांचं नाईक साहेबांसाठी जे प्रेम आहे, हा जे प्रेम बाहेर पडायला लागलं आहे. आज लोक इथं नाईक साहेबांच्या म्हणजे आशीर्वादाला आशेने बघत आहेत, कारण लोक घाबरलेले आहेत. इथले लोक काही म्हणजे भीतीपोटी बाहेर येऊन काम नाही करत आहे, पण आज ती भीती लोकांच्या मधून असं निघून गेलेली आहे. आणि आज लोकांचं नाईक साहेबांना पाठिंबा देण्याचं एकमेव कारण म्हणजे नवी मुंबईचा सर्वांगीण विकास. विकास हा एवढ्या मोठ्या पद्धतीने आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने झालेला आहे की म्हणजे लोकांना प्रचार प्रसार करायची काही गरज नाही. लोक सुजाण लोक आहेत, लोकांना सगळं समजतंय. आज आपली नवी मुंबई महानगरपालिका भारतामध्ये तिसऱ्या आणि महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकावर आहे, तर याच्यासाठी एकमेव कारण म्हणजे आदरणीय गणेशजी नाईक साहेब. नाईक साहेब म्हणजे नवी मुंबईचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. त्यासाठी लोकांचा परिपूर्ण पाठिंबा गणेशजी नाईक साहेबांना आणि ते 100% निवडून येतील. आणि या चिंचपाड्याच्या भूमीवर आम्ही उभा राहून मी ग्वाही देतो की यावेळेस त्यांना इथून 100% आम्ही मतदान काढून दाखवणार आणि इथले लोक तेवढ्याच प्रमाणात प्रतिसाद देणार आहे.
देखिए, 10 साल पहले क्या माहौल था, 15 साल क्या पहले माहौल था, माहौल में कोई कमी नहीं है, प्रगति के मार्ग पे है। और ये अपना ऐरोली विधानसभा 150 जो है ना, ये गणेश नाइक दादा का है। इसमें कोई गलतफहमी ना कोई करे, चाहे कितना कोई प्रचार कर ले, चाहे कितना कोई कन्वर्सिंग कर ले। ये उत्तर भारतीय से लेकर के परप्रांतीय तक का मैं गारंटी लेता हूँ कि 100% दादा गणेश जी नाइक साहब की ये कंफर्म सीट है, इसमें कोई कमी नहीं है। बट इतना मैं एक दूसरी बात कहना चाहता हूँ दादा गणेश जी नाइक साहब से, स्वयं Airoli Varta के माध्यम से, हमारे वार्ड क्रमांक 7 और 8 के बीच में जो मंडल अध्यक्ष जी हमारे हैं माननीय येल्लूराज सिंघी साहब, जो इनको थोड़ा सा इतना ध्यान दे दें कि यहाँ की जो दादागिरी है, भाईगिरी है, इधर उधर के छेड़खानी है, महिलाओं के साथ जो अत्याचार हो रहा है, तो डर के मारे कोई महिला बताती नहीं, कारण से डर के वजह से यही छूट थोड़ा दादा का हाथ येल्लूराज सिंघे साहब के ऊपर हो जाए ना, तो मैं कसम खा के बोलता हूँ, यहाँ की भाईगिरी भी खत्म हो जाए और चिंचपाड़ा में जो दहशत है ना, ये दहशत बहुत आराम से खत्म हो जाए। मैं खुद गारंटी लेता हूँ इसका।